आता एक महत्त्वाची बातमी समोर येते निवडणुकीसंदर्भात. राज्यात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे, पण या निवडणुकांमध्ये आता व्हीव्हीपॅट मशीन वापरलं जाणार नाहीये असे संकेत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेत. maharashtra त सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागलेत. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार हालचालीही सुरू केल्यात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांमध्ये राजकीय मंडळी, कार्यकर्ते प्रवेश देखील करतायत. आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मोठे प्रयत्न देखील सुरू आहेत. त्यातच आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार असून या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीनचा वापर केला जाणार नाही असे संकेत राज्य निवडणूक आयुक्तांनी दिल्याची माहिती मिळतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या टप्प्याटप्प्यानं होण्याची शक्यता आहे, कारण सर्व निवडणुका एकत्रित करण्यासाठी तेवढं मनुष्यबळ राज्य निवडणूक आयोगाकडे नाहीये. पण कोणती निवडणूक आधी घेतली जाईल हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये, असं देखील राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four.